गेल्या वर्षी तुम्हाला सांगतो शर्यती फार कमी झाल्या तशा, का तरी मोठमोठी बक्षिसं झाली ना, त्याच्यामुळे कोण डेअरिंग करत नाही आणि शर्यती ठेवत नाही.
हां. हं. अच्छा. जेवढे पण शर्यत शौकीन आहेत, म्हणजे जे शर्यत बोला किंवा बघणारे पण काही लोक असतात आणि आता नवीन नवीन जे बैलगाडा मालक तयार होतात आपल्या इथं, तर त्यांना काय तुम्ही मेसेज द्याल?
हां, बरोबर आहे. आता ह्या वर्षी तर एवढ्या गाड्या तयार झाल्यात ना की हिशोबाच्या बाहेर नवीन नवीन बैल आले.
हं. हां.
फक्त काय माझं एवढं सांगणं आहे की जे बैल तुम्ही कर्नाटकहून आणता आणि आपल्या इथे जर विकायला गेले आपले बैल, तर त्यांना ते किंमत देत नाही शेतकरी.
हं. हं, हं.
हे आपल्या बैलांना पण किंमत मिळायला पाहिजे इथे. तुम्ही कर्नाटकहून खूप पैसे भरून आणता आणि इथल्या बैलांना तेवढी पैसे देत नाही, मग आपल्या शेतकऱ्याला पैसे मिळायला पाहिजे.
हं, हं. हं. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं एका माझ्या नवीन मुलाखतीच्या व्हिडिओमध्ये. मुलाखतीच्या व्हिडिओमध्ये म्हणजे आता आमचा जो पूर्ण एरिया आहे, जसं मी अलिबागमध्ये राहत होतो, आमच्या एरियामधली जी पहिली शर्यत आहे ती म्हणजे जो येणारा हंगाम आहे, म्हणजे आता जी पहिली शर्यत होणार आहे ती काकांनी ठेवलेली आहे, ज्यांचं नाव आहे संदीप म्हात्रे.
शंकर म्हात्रे.
तर काकांकडे जे मी म्हणजे जी पूर्ण शर्यत जी ठेवलेली आहे त्याचे जे पूर्ण त्यांनी जे नियोजन केलेलं आहे त्या संदर्भात माहिती तर घेणारच आहे. आणि तुम्हाला पण जेवढे पण बैलगाडीचे मालक बोला, जे पण लोक येणार आहेत त्यांना जेवढी जास्त माहिती देता येईल तेवढी जास्त माहिती देण्याचा काका सुद्धा प्रयत्न करणार आहेत. व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर मी एक गोष्ट बोलेल की माझे व्हिडिओ जे खूप जण बघतात, पण मी सर्वांना सांगेल की तुम्ही जो सबस्क्राईब चॅनलला करत नाही, आपला जो व्हाईट कलरचा बटन आहे तिथे क्लिक करा आणि चॅनलला जे माझ्या नक्की सबस्क्राईब करा. तर चला आपण मुलाखत सुरू करूया. सर्वप्रथम काका, म्हणजे बर्थडेच्या दिवशी जर तुम्ही शर्यत ठेवलेली आहे, तर बर्थडेच्या दिवशी शर्यत ठेवण्याचा मागचा उद्देश काय होता?
आपण बड्डेच्या दिवशी नाही ठेवलेली शर्यत. बड्डे आहे 24 तारखेला, पण काही आता जे बैलगाडीवाले आहेत हे नंदीला सोमवारी हाकलत नाही, मारत नाही, त्याच्यासाठी आपण एक दिवस अगोदर 23 तारखेला ठेवली.
हां. हं. हं. हां. 23 तारखेला ठेवलेली.
हां, की सगळे त्याच्यात सामील व्हायला पाहिजे म्हणून
अच्छा, म्हणजे 23 तारखेला ॲक्च्युअलमध्ये तुमचा बर्थडे 24 तारखेला, पण तुम्ही 23ला केलेला आहे.
बड्डे 24 तारखेला आहे. हां, 23ला.
अच्छा, म्हणजे हा त्याचं खरं कारण आहे.
हां, पण सर्वांना खेळात भाग घेता यावा ह्याच्यासाठी आम्ही रविवारी घेतला.
अच्छा. हां. रविवारी घेतलेले आहे.
हां, सोमवारी बरेच लोक गाडी हाकलत नाही.
अच्छा, सोमवारी हाकलत नाही.
हां, बैल, हां
ठीक आहे, पण म्हणजे ज्या प्रकारे तुम्ही आता बोललात की सोमवारी म्हणजे एक दिवस अगोदर तुम्ही केलेला आहे, याच्या अगोदरची शर्यत तुम्ही केलेली होती या अगोदर कधी शर्यत?
बरोबर आहे. याच्या अगोदर केली होती 2 वर्षापूर्वी आवासला, पण ती बड्डेच्या याच्यात नव्हती, फक्त हाऊस म्हणून, म्हणजे सगळं.
हां. हाऊस म्हणून तुम्ही केलेली होती.
हां हां.
मग ती शर्यत आणि या शर्यतीमध्ये म्हणजे काय जास्त बदल केलात की म्हणजे तो एक तुमचा अनुभव होता तेव्हा शर्यत घेतलेली म्हणजे?
आता कसं आहे, हा सीझन पहिला सुरुवातच आहे, कोण डेअरिंग करत नाही, ठेवायला घाबरतात विषय असं, म्हणून आमचा बड्डे पण आला आणि सीझन पण चालू झालं आहे.
हां. हां. हं. हं.
आणि लोकांचा, शेतकऱ्यांचा, बैलगाडीवाल्यांचा आग्रह होता एक रेस झाली पाहिजे, म्हणून आपण एक रेस ठेवली या निमित्ताने.
हं.
म्हणजे एक लोकांची पण मागणी होती की शेतकऱ्याचा खेळ आहे, तर त्यानुसार म्हणजे तुम्ही त्यांचं ऐकलं आणि शर्यत तुम्ही ठेवलीत.
हा, मागणी होती. शेतकऱ्याचा खेळ आहे पारंपरिक. हा, बरोबर आहे. हा,
तर शर्यत म्हणजे शर्यतीमध्ये जे तुमचं पूर्ण नियोजन आहे त्या नियोजनाबद्दल काय सांगाल?
नियोजन म्हणजे आता बघा, जे पूर्वी चालायचं, बाकी एक ड्रायव्हर एक काठी, हां, बाकी दुसरं याच्यात काहीच नाही.
हां. हम्म.
आणि सायकल बंदात कोणी उतरवायचं नाही आहे.
हां.
हां, कोणी बैलाला मारायचं नाही जास्त.
हम्म. म्हणजे बैलांना शर्यतीमध्ये मारणं, धावायचं नाही.
हां, कोणी धावायचं नाही, बाईक लावायची नाही, हे सगळं
हां. म्हणजे खाली आपल्या बंदरात बाईक आणणंच नाही, सायकली नाही आणि जास्त बैलांना मारणं नाही.
बाईक लावायची नाही, बरोबर आहे, मारणं नाही. हा खेळ टिकून राहिला पाहिजे ह्याच्यासाठी आपण
अजून हां, म्हणजे जेवढं शांततेत होईल तेवढं आपल्यासाठी चांगलं आहे, जेवढं पार पडेल तेवढं खूप चांगलं आहे.
हा तेवढं बरोबर. होय होय.
तर अजून जे जेवढे दर्शक येणार आहेत, म्हणजे जे बघणारे येणार आहेत, तर त्यांना काय तुम्ही सूचना द्याल आत्ताच?
हां, बघणार आहे. आत्ताच म्हणजे आम्ही आता 2 दिवस तिथे घालवले सरळ पुलावर JCB घेऊन, आणि सगळ्यांची पार्किंगची व्यवस्था केलेली आहे.
हां. हां. अच्छा, म्हणजे जेवढे येतील त्यांना गाडी ठेवण्यासाठी पार्किंगची व्यवस्था तुम्ही करून.
हां, येस. आणि बैलगाड्या ठेवण्यासाठी 3 मैदानं तयार केलीत.
3 मैदान.
हां, तिथे 4-4 राशी मातीच्या केलेल्या आहेत गाडी उतरवण्यासाठी.
हम्म. अच्छा, म्हणजे तुम्ही स्वतःहून जाऊन ते सर्व केलेलं आहे जाऊन नियोजन.
हां, स्वतःहून जाऊन आम्ही करून घेतले. होय,
जेवढे पण दर्शक येणार आहेत त्यांच्यासाठी तर तुम्ही नियोजन केलं.
त्यांचं हो.
आणि वेळेसंदर्भात काय सांगाल की तुम्ही टायमिंग तर दिलेलं आहे की 7 वाजता सुरू होणार आहे?
वेळ सकाळी 7चा टायमिंग आहे, पण 8ला शर्यत सुरू होणार.
हां, शार्प 8ला जी शर्यत सुरू होणार आहे.
8ला सुरू. हो.
जर कोणी नंतर आलं की बाबा आमचं हकलणी नाही झालं या गटामध्ये हकललं, तर
नाही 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 नाही, अजिबात नाही. ते सगळं ॲक्च्युली नियोजन आपल्या कमिटीकडे दिलेलं आहे, त्याच्यामुळे आपण त्याच्यात इंटरफेअर करतच नाही.
हां.
कोण म्हणाल माझी गाडी इकडे ठेवा, माझी गाडी, ते आपल्याकडे नाही, सगळं कमिटीकडे दिलेलं आहे.
हम्म. हम्म. आपले जसे की आताचे आमदार साहेब आहेत, तर आमदार साहेबांकडनं काय काय म्हणजे मदत तुम्हाला तशी झाली?
हां, आमदार साहेबांनी आम्हाला पहिला प्रथम त्यांनाच आम्ही भेटलो, त्यांना विचारलं बाबा शर्यत ठेवायचे, ते म्हणाले ठेवा, शेतकऱ्याचा खेळ आहे, झालाच पाहिजे आणि मी तुमच्याबरोबर आहे.
हां. हम्म. हम्म.
आणि ते सकाळपासून आपल्याबरोबर 7 वाजल्यापासून असणार आहेत.
आणि म्हणजे आमदार साहेब ही शर्यतीला आपले असणारच आहेत.
हो, स्वतः. होय होय.
तर आपण बघू शकता काका स्वतः बोललेत की आमदार साहेब देखील शर्यतीला असणार आहेत.
हो
ही खूप चांगली गोष्ट आहे. आणि म्हणजे ट्रॉफ्या असणार आहेत ते दाखव.
हो. हां, त्या म्हणजे कॅश स्वरूपात. आता कसं लोक बघा शर्यती ठेवतात आणि ते कपाटं ठेवतात आणि टेबल फॅन ठेवतात, सायकल ठेवतात.
हम्म. हम्म. हम्म.
आता आम्ही मुरुडला जाऊन जरी कपाट घेतला तर तो कपाट असेल 3000 रुपयाचा, पण तिथून आणायला भाडं पुन्हा 3000 रुपये.
हा, पण तो आणायला बरोबर बरोबर बरोबर.
हां, तर त्याच्यासाठी आपण आता फक्त कॅश स्वरूपात ठेवलेलं आहे. हां
कॅश स्वरूपात. मग जेवढं पण कॅश प्राईस तुम्ही ठेवलेलं आहे, तर बघायला गेलं तर जे गट म्हणजे प्री क्वार्टर आहे तिथपर्यंत त्यांच्यासाठी एक वेगळं सेट आहे, म्हणजे 7,000 पर्यंत त्यांना आहे.
हां हां, सगळं. होय.
आणि फायनलचे जे
ही बघा, हे आपलं हां,
हे असं
ही एक नंबरसाठी
सन्मान चिन्ह त्यांना
सन्मान चिन्ह एक नंबर
नाही, हे ट्रॉफी आहे.
ट्रॉफी आहे
ट्रॉफी आहे.
1 नंबर, 2 नंबर आणि 3 नंबर.
ही 2 नंबर.
हा 2 नंबर,
ही एक नंबरसाठी अशी काकांनी ट्रॉफी केलेली आहे 2 फुटाची, म्हणजे खूपच सुंदर.
हा 2 फुटाची. आणि हे
आता व्हिडिओमध्ये कसे दिसतंय माहित नाही, मी जास्त जवळ दाखवण्याचा प्रयत्न करतो.
हा
असे एक नंबरसाठी आहे.
हा ही 2 नंबर
त्याचबरोबर हे जे 2 नंबरसाठी केलेलं आहे 18 इंच आणि हे 3 नंबरसाठी.
18 इंच.
तर खूपच सुंदर अशा काकांनी ट्रॉफी केलेल्या आहेत. तर खूप खूप धन्यवाद.
हा, आणि प्रत्येक स्पर्धकाला
स्पर्धकाला.
हा
आम्ही सन्मान चिन्ह सुटायच्या अगोदर लाईनवर असताना देणार त्यांना.
हा, म्हणजे जेवढे पण सहभागी होणार आहेत त्यांच्यासाठी सन्मान चिन्ह आहे.
हा, त्यांना सन्मान चिन्ह आहे.
खूप चांगली गोष्ट आहे. आणि तर ट्रॉफ्या पण तुम्ही दाखवल्यात आणि सांगितलं की असं असं पूर्ण नियोजन, ट्रॉफीचं नियोजन आहे.
हा, होय होय.
जेवढे पण कॅश प्राईज म्हणजे तुम्ही ठेवलेलं आहे ते कोणाला म्हणजे विचारून किंवा काही तुम्ही स्वतःहूनच ठेवलेलं?
हा, नाही, ते सगळं ॲक्च्युली कमिटीकडे दिलं होतं. तुम्ही सांगा काय ठेवायचं ते, त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण तेवढे ठेवले.
हा, म्हणजे तसं बघायला गेलं तर जे तुमची गेली शर्यत होती त्यानुसार ही तुमचं जे म्हणजे जे नियोजन जोरदार आहे ते यावर्षी पहिल्यांदा आहे.
हां हां, होय होय,
हा, तर येणाऱ्या वर्षामध्ये अजून कधी शर्यत म्हणजे होत राहील आता तुमच्याकडनं?
हो हो. आता मला वाटतं माझ्याकडून नाही, पण आता केम बंदर लागलं असं अंदाजाने, नक्की तारीख नाही अजून.
हा,
नाही,
त्यांचं म्हणणं आहे आपण परत ठेवणार
हा दरवर्षी हो,
नाही, तुम्ही तुम्ही म्हणजे अजून
दरवर्षी.
नाही, हां, हो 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 हो, प्रत्येक वर्षाला ठेव
पुढच्या वर्षी किंवा दरवर्षी असं
म्हणजे आता जवळजवळ परंपरा चालू राहील.
हे तुमच्याकडनं हे असं सुरूच राहणार.
चालू राहील. होय
जसं की यावर्षी तुम्ही जोरदार म्हणजे तुम्ही सुरुवात केली.
हो, फक्त 24 तारीख यायला पाहिजे तर बरं पडेल आम्हाला आणखी.
अच्छा, म्हणजे तुमचीच वाढदिवसाची तारीख.
सोमवार.
वाढदिवसानिमित्त.
हा
हा, वाढदिवसानिमित्त मध्ये खरं बोलता येईल. सोमवार पण यायला पाहिजे आणि 24 तारीख पण यायला पाहिजे.
हा, सोमवार, रविवार किंवा कोणताही वार.
अच्छा, हा, रविवार, सोमवारी, कारण की आपल्या इथे तुम्ही बोललात की नंदीला मारत नाही.
हा, नंदीला मारत नाही, आकलत नाही म्हणून
सोमवार वगळता कुठलाही वार चालेल, म्हणजे असं म्हणजे असं आलं
हा हा हा,
सोमवार सोडून.
पाहिजे तर म्हणजे चांगलं आहे. म्हणजे त्या दिवशी तो आपल्याला स्पर्धा भरवता येईल. म्हणजे
आणि पाण्याचं आपल्याकडे बघायला, हा, भरती ओटी, भरती ओटी, हा, यस, हो, नक्की नक्कीच.
बरोबर आहे. म्हणजे जे पण बंदरावर जसं भरती ओटी ते पण बरोबर असलं तर तुम्ही बरोबर 24 तारीख असले तर दरवर्षी येणाऱ्या वर्षी ठेवतच राहा. आता जसे की शर्यत दरवेळी आपली असते मुरुडची पहिली, मुरुडची पहिली, पण यावेळी तुम्ही ठेवलीत तर त्यावर काय सांगाल?
मरुटची काशीत पहिली असते. नाही, काशीत पहिली असते. साधारण गेल्या वर्षी पण काहीतरी 28 तारखेला झाली होती.
हा,
23 तारखेला. हां, पण ह्यावर्षी आपण वाढदिवसानिमित्त पहिला कोण डिक्लेअर नाही करत, आपण एक डिक्लेअर केली नव्हते नव्हते आतापर्यंत.
अगोदर झाले म्हणजे कोणी केलं नव्हतं, तुम्ही बोलत की बाबा माझं हे पण आहे आणि लोकांची पण मागणी होती.
म्हणजे असा उद्देश नव्हता की त्यांच्या अगोदर ठेवावी,
असा ठेवायचं असं
हा
पण योगायोगाने बर्थडे अगोदर आला
कोणतं हे नव्हतं,
हा,
म्हणजे
म्हणून ते ठेवले. मी त्यांच्या अगोदर ठेवावी असं
असं काय तुमचं नव्हतं की बाबा आपलं आहे आलंय तर कोणी काय नियोजन
असं काय काय नव्हतं.
पण तो
नव्हतं केलेलं होतं.
नाही,
वाढदिवसानिमित्त
ठेवली.
ठेवली, म्हणजे खूप चांगली गोष्ट आहे.
हो
आणि कारण की जेवढे पण बघणारे असतील किंवा त्यांच्या लोकांमध्ये असेल की बाबा काकांनी कशी काय पहिली ठेवली, तर हे पहिलाच आपण क्लिअर केलं
हो हो,
हा,
की बाबा वाढदिवस होता म्हणून आम्ही जे शर्यत पहिली ठेवलेली आहे.
वाढदिवसाच्या निमित्त. बरोबर.
बरोबर.
म्हणजे तुमच्या अंदाजे किती बैलगाडी मालक किंवा किती बैलगाड्या किंवा घोडागाडी किती म्हणजे सहभागी होणार आहे?
माझ्या अंदाजाप्रमाणे 150 गाड्या तर येतील.
बैलगाड्या.
150 गाड्या तरी येणार बैलगाड्या, म्हणजे त्या याच्याने तुम्ही नियोजन तर करून ठेवलेलं आहे, किंवा त्यापेक्षा जास्त आलं तर मग ते कसं असणार
हो, बैलगाड्या. हां, होय. आमच्याकडे सगळी तयारी केलेली आहे त्या हिशोबाने.
की चुकून जर जास्त जरी आलं तरी तुमचं नियोजन आहे त्यासाठी पण.
आणि तरी हो हो, आहे आहे.
200 आल्या तरी पण आम्ही मॅनेज करू शकतो, असं काही नाही.
हो
अच्छा, 200 जरी आलं तरी काही हरकत नाही, तुम्ही मॅनेज करणार.
हो, काय आहे,
आणि दुसरं जे आपले अंतर आहे ते अंतर कसं आपला जो
अंतर आपला जो आहे हा 1.5 किलोमीटर आहे. 1.5 1.5 3 असं.
1.5 1.5 3
जायला 1.5 किलोमीटर, यायला 1.5 किलोमीटर.
यायला 3, म्हणजे 1.5 किलोमीटर जाण्यासाठी 1.5 किलोमीटर जे येण्यासाठी, म्हणजे सर्वांसाठी जो तसाच असणार.
हां, अंदाजे सगळीकडे एवढाच असतं साधारण. कुठेतरी थोडा शॉर्ट असला तर, नाही तर मग 1.5 किलोमीटर हे असं असतं आपलं.
हो.
म्हणजे सर्वच गाड्यांसाठी हा असा अंतर असणार आहे, त्यामध्ये काही बदल नाही.
हो, बदल नाही.
आपले जे नाव नोंदणी म्हणजे शर्यत तुम्ही आता ठेवलेली आहे, तर नाव नोंदणीची काय प्रक्रिया असणार आहे?
हां, नाव नोंदणी आपण बबन म्हात्रे यांच्याकडे दिलेले आहे आणि अमोल, असे अमोल वारडे.
अच्छा, अमोल त्यांचे म्हणजे काकांनी जसं आता सांगितलं की बबन म्हात्रे आणि अमोल, त्यांचं स्क्रीनवर इथं मी नंबरही दाखवतो, जर आतापर्यंत जर नसेल केली तर स्क्रीनवर नंबर दिसेल तुम्हाला, तर तुम्ही जाऊन म्हणजे कॉन्टॅक्ट करा आणि रजिस्ट्रेशन जे करू शकता.
अमोल वारडे दाखवा, दिसेल.
नाव नोंदणीसाठी काही कागदपत्रे वगैरे काही लागणार आहेत तसं?
हो, नाही, कागदपत्र काही नाही, फक्त जे 22 तारीख आहे त्या 22 तारखेच्या म्हणजे 23च्या अगोदर 22ला संध्याकाळी 5 वाजेपर्यंत तरी नावं आली पाहिजे.
म्हणजे 22ला लास्ट टायमिंग आहे किंवा 5 वाजेपर्यंत संध्याकाळी नाव आलीच पाहिजे त्यांच्याकडे, जेवढे असेल त्यांचंच पुढं स्पर्धेसाठी म्हणजे नियोजन होणार आहे.
हो हो होय, हां, तेवढं. होय, हां,
म्हणजे आता तुम्ही बघू शकता डेडलाईन जी आहे ती संध्याकाळी 5 वाजेपर्यंत 22 तारीख 22 नोव्हेंबरला आणि 5 वाजेपर्यंत जी डेडलाईन आहे त्याच्या अगोदर तुम्ही जाऊन नोंदणी करा, नाहीतर त्यानंतर नाव घेणार नाही.
हो हो,
आता स्वतः जे आपले आयोजक आहेत,
घेणार नाही म्हणजे का सकाळी शर्यती 7 वाजता आहे, त्याच्यामुळे चान्सच नाही.
बरोबर नियोजन करायचं आहे त्यानुसार.
हां, कारण कमिटीला तेवढी सगळं नियोजन करायचं आहे, गट लावायचे आहेत,
ते गट बनवावे लागतात ना.
हा
त्यांना पण वेळ मिळाला पाहिजे.
बरोबर आहे.
हां
जेवढ्या पण गाड्या तिथे धावणार आहेत शर्यतीच्या दरम्यान, तर त्यांच्या सुरक्षेसाठी काय म्हणजे आयोजन आहे?
हां, सुरक्षेसाठी म्हणजे तसं काहीच होत नाही. कोणी जर बाईक उतरवल्या तरच काय प्रॉब्लेम होतो, बाकी काही होत नाही.
हा, म्हणजे सक्त मनाई डायरेक्ट आहे की बाबा टू व्हीलर बंदरात आणायचीच नाही त्या
बाकी हां हां, आणायचे नाही,
टू व्हीलर आणि इतर पब्लिकने सुद्धा स्वतःच्या सेफ्टीसाठी
दिवशी.
सहकार्य केलं पाहिजे.
गाड्यांच्या मध्ये येऊ नये,
नाही,
बरोबर आहे, म्हणजे जेवढा होईल तेवढा
आमची विनंती आहे त्यांना की हा,
बरोबर आहे.
पब्लिक जेवढी येणार त्यांनी पण स्वतःची काळजी घ्या आणि दुसऱ्याची पण.
हो हो,
कारण ही मुकी जनावर आहेत, काय स्पीडमध्ये पळतील, कशी जातील, कुठे जातील काय सांगता येत नाही.
बरोबर आहे.
तर प्रत्येकाने आपली स्वतःची काळजी घेतली तर आपला स्पर्धा अगदी व्यवस्थित पार पडू शकतो.
म्हणजे खेळ व्यवस्थित पार पडेल.
बरोबर आहे, पार पडू शकतो.
पण आम्ही प्रयत्न पण करणार रशी लावायचं.
रशी लावण्याचा तुमचा प्रयत्न असणार.
हां, दोन्ही साईडला रशी लावायची, त्याला ऑइल लावायचं, म्हणजे जेणे कोण जवळ येत नाही.
हा, जेणेकरून पब्लिक हा हा बरोबर आहे.
हां
म्हणजे जो आपली स्पर्धा आहे ती जशी
हां,
हा,
नीट होईल तेवढं चांगलं. जेवढे पण बैलगाडी मालक या स्पर्धेमध्ये भाग घेणार आहेत त्यांना प्रोत्साहन म्हणजे देण्यासाठी तुम्ही त्यांना काय सांगाल आता?
आता प्रोत्साहन देण्याचं म्हणजे काय, तुम्ही वेळेवर यायचं आहे पहिलं, बरोबर आहे. वेळेवर येऊन नावं देऊन वेळेवर यायचं आहे आणि 8ला शार्प चालू होणार.
8ला शार्प सुरू होणार आहे.
हां
म्हणजे त्यांना थोडं असं म्हणजे काय सांगाल की म्हणजे ज्या प्रकारे तुम्ही शर्यत ठेवलेली आहात तर शर्यतीला तुम्ही भाग घ्या, कारण की काही काही असतात.
हां, मी माझ्या मोबाईलवरून त्यांना सगळ्यांना, म्हणजे आमचे जे बैलगाडीचे ग्रुप आहेत त्यांच्यावर मी मेसेज टाकणार सगळ्यांना.
हा हा, कारण की प्रत्येकासोबत तर तुम्ही जाऊन जाऊन भेटून नाही सांगू शकत की बाबा भाग घे, म्हणजे जेवढं तुझं चांगलं प्रतिसाद तुम्हाला भेटेल तेवढं करा असं वगैरे.
हां, जाणार नाही. बरोबर आहे, बरोबर आहे. तुमचा बैलगाडीचा सारळ ते रेवदंडा हा अख्खा ग्रुप आहे,
हा, म्हणजे आपला पूर्ण अलिबाग रेवदंडापर्यंत,
रेवदंडा पर्यंत, आणि तिथून मुरुडचा वेगळा पुन्हा.
मुरुडचा वेगळा, म्हणजे सर्वजण तर
हां, दोन्ही ग्रुपवर मेसेज टाकणार, म्हणजे सगळ्यांना आमंत्रणच देणार थोडक्यात.
म्हणजे जेवढे जास्त थोडक्यात, बरोबर आहे.
हां, भाग घ्या, सर्वांनी भाग घ्या.
कारण की सर्वांपर्यंत, म्हणून तुम्हाला बोललो मी की सर्वांपर्यंत तुम्ही जाणार नाही, आपले जे ग्रुप्स आहेत त्यांच्यामधनं जो मेसेज फॉरवर्ड होणार आहे त्यांना.
येस. हां
तर आणि ही एक मुलाखत घेण्याचा माझा स्वतःचा असाच उद्देश होता की काका पण मला बोलले आणि मीही त्यांच्याशी बोलणं केलं की व्हिडिओ जी थोडी लवकर बनवते जेणेकरून तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचेल की शर्यत जी आम्ही ठेवलेली आहे, म्हणजे शर्यतीचं असं असं नियोजन आहे, ही पूर्ण नियोजनाची माहिती पोहोचवण्याचं काम ही व्हिडिओ करेल अशी आशा करतो मी स्वतः.
हां, मेसेज.
पहिला शर्यतीसाठी तुम्ही सारल बंदरच का निवडलात?
हा, तर तिकडे बघा, मिळकतखार पंचायत आहे, ग्रामपंचायत मिळकतखार हद्दीत ते येतं आणि ते लोक आम्हाला खूप सहकार्य करतात, ठीक की नाही.
हम्म, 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 हम्म,
गोरख झाला सरपंच, त्यांची मिसेस आहे, आपले मित्रच आहेत गोरख शेठ, ते आपल्याला खूप त्यांचं सहकार्य असतं आणि त्याच्यासाठी आमचा प्रॅक्टिसचा बंदर पण तोच आहे, त्याच्यासाठी आम्ही saral bandar, हां, आम्हाला जवळ पडतं.
हम्म. म्हणजे सारल बंदरला आपला फेरे वगैरे पण होतात.
तिकडची सगळी पब्लिक म्हणजे गिरीश पाटील, आम्ही.
अमित नाईक आला, कृष्णा वाकडे, कडवे, ते सगळे आम्हाला सहकार्य करतात.
हम्म, हम्म, हम्म. म्हणून तुम्ही जे आहे, सारल बंदर जो निवडला आणि सर्वांना पण ते योग्य वाटतंय की ठीक आहे सारल बंदर आहे तुम.
हा हा हा, योग्य. तिथे जो एक स्वप्नील म्हणून पोरगा आहे तो खूप सहकार्य करतो आम्हाला, कडवे, saral bandar.
हा, म्हणजे सारल बंदराच्या इथे स्वप्नील कडवे म्हणून आहेत.
हा, कडवे. हा,
तुमच्या वाढदिवसानिमित्त जे तुम्ही शर्यत ठेवलीत तर म्हणजे तुम्हाला कसं वाटतंय की तुमचा वाढदिवस जे आहे शर्यत प्रेमींसोबत जे साजरा होणार आहे <clears throat> तर त्यावर तुम्ही काय सांगाल?
आता त्यावर म्हणजे काय, त्या दिवशी फक्त केक कापणार, कारण 24ला आम्ही नाही आहे, बाहेर आहे.
हा, अच्छा, तुम्ही स्वतः बाहेर आहात,
हां, तर तिथे स्टेजवरच सगळ्यांना बोलून केक कापणार आणि हां हां, होय होय,
केक कापणार. अच्छा, म्हणजे तुमची आठवण बनणार आहे त्या दिवशी की तुमच्या बर्थडेच्या दिवशी जे तुम्ही शर्यत ठेवलीत तर म्हणजे त्यावर तुम्ही काय सांगाल, मी ते बोलतोय असं.
शर्यत ठेवली. त्याच्यावर म्हणजे काय, आता एक आठवण राहील सगळ्यांना
की तुम्ही बर्थडेच्या दिवशी जी शर्यत ठेवलीत आणि
शर्यत. हां
आणि आता बैलगाडी क्षेत्रामध्ये संदीप शेठना एवढा आवड आहे त्यांना,
आता मी
हा
तर त्यांना पण असं वाटलं की आज माझ्या वाढदिवसाच्या दिवशी आपल्या क्षेत्रातल्या सगळ्या लोकांबरोबर आपला बर्थडे जर साजरा
बड्डे साजरा.
बर्थडे बरोबर साजरा व्हावा.
झाला तर अजून आनंद मिळेल आपल्याला, अशा या
हा,
हा,
उद्देशाने ही स्पर्धा ठेवलेली आहे.
स्पर्धा ठेवली. आणि काका स्वतःहूनच बोलले की येणाऱ्या
हा,
बरोबर.
दिवसामध्ये अजून जे मोठी मोठी बक्षिसे बोला.
हा.
गेल्या वर्षी तुम्हाला सांगतो शर्यती फार कमी झाल्या तशा, का तरी मोठमोठी बक्षिसं झाली ना, त्याच्यामुळे कोण डेअरिंग करत नाही आणि शर्यती ठेवत नाही.
हा. हम्म. अच्छा.
हा, म्हणजे हा खर्च तसा खूप येतो, त्याच्यामुळे कोण ठेवायला मागत नाही.
हम्म.
मोठी बक्षीस झाल्यानंतर
हम्म, हम्म, हम्म.
50,000चं बक्षीस ठेवलं तर 25,000 ठेवला तर लाज वाटायची नाही, म्हणून ते
ज्या 50 ठेवले किंवा आता आता
बरोबर आहे.
कमी म्हणून ठेवत नाही.
आवास कसा आहे, आवास ग्रामस्थ मंडळ ठेवतो ट्रॅक, हा
अच्छा, हा, कोणतरी म्हणजे 50ची ठेवली तर तो 25ची कोण ठेवायला हे ठेवायला हे
कमी ओरडा तर
करायला हा माणूस थोडासा हे करतो.
होतं थोडा.
त्याच्यामुळे आपले सुरुवात केले छोटेखानी व्यवस्थित पार पडो आणि मग सगळ्यांना ते
हम्म. हम्म, हम्म.
सहभागी
असं. हा, या
म्हणजे तुम्ही एक मेसेज पण देता की बाबा कमी पैसे असले तरी त्यांना शर्यत ठेवण्याचं काम जे खेळ चालू राहायला पाहिजे.
हा खेळ आहे, खेळ चालू राहिला पाहिजे.
जसं
हा,
खेळाला प्रोत्साहन द्यायचं.
की क्रिकेटचे टुर्नामेंट जसे असतात, जसं की क्रिकेटचे टुर्नामेंट असतात ते पण असेच 25-30 असेच, म्हणजे त्यांचा फायनल बक्षीस जो एवढाच मोठा असतो, तर शर्यतींना पण तेवढा असलं तरी काय हरकत नाही.
द्यायचं. येस, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर. होय.
आणि बघायला गेलं तर काय फायनल, सेमी आणि क्वार्टर आणि जे गट असणार आहे तर बक्षिसे पण असं म्हणजे समोरच्याला वाटेल की कमी आहेत, बक्षिसे खूप आहेत.
नाही नाही, खूप व्यवस्थित.
कारण की जेवढे गट असेल प्रत्येक गटासाठी
आणि आमचे इथे लिहिलेलंच आहे आधारस्तंभ म्हणजे आमदार.
हा आधारस्तंभ आपले जसे की माननीय आमदार साहेब यांची तर तुम्हाला मदत आहेच प्रत्येक वेळी असेल.
हा हा, होय होय,
जेवढे पण शर्यत शौकीन आहेत, म्हणजे जे शर्यत बोला किंवा बघणारे पण काही लोक असतात आणि आता नवीन नवीन जे बैलगाडा मालक तयार होतात आपल्या इथं, तर त्यांना काय तुम्ही मेसेज द्याल?
हा, बरोबर. आता ह्या वर्षी तर एवढ्या गाड्या तयार झाल्यात ना की हिशोबाच्या बाहेर नवीन नवीन बैल आले.
हम्म. हा.
फक्त काय माझं एवढं सांगणं आहे की जे बैल तुम्ही कर्नाटकहून आणता आणि आपल्या इथे जर विकायला गेले आपले बैल तर त्यांना त्याला किंमत देत नाही शेतकरी.
हम्म. हम्म, हम्म.
हे आपल्या बैलांना पण किंमत मिळायला पाहिजे इथे. तुम्ही कर्नाटकहून खूप पैसे भरून आणता आणि इथल्या बैलांना तेवढी पैसे देत नाही, मग आपल्या शेतकऱ्याला पैसे मिळायला पाहिजे.
हम्म, हम्म. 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 मग यावर तुमचं काय बोलणं आहे? कारण की मागेच एक मी अशी मुलाखत घेतलेली होती हर्षददादा पेडवीची, तर त्यांना पण हाच सेमी प्रश्न विचारलेला होता की ते पण असेच मला बोलले की आपल्याकडे जे कर्नाटककडून जे जास्त बैल येतात आणि आपल्या इकडच्या बैलांची मागणी कमी होते, तर यावर आपल्या लोकांना काय तुम्ही मेसेज द्याल?
हा हा हा, हो, मला तेच म्हणायचं आहे की जे आता आपल्याकडे बैल आहेत, जर एखादा विकणार असेल तर तुम्ही त्याची किंमत कमी लावू नका ना.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
हा, तुम्ही तिकडून जर 5 की 10 लाखाचा बैल आणता त्याला पण तसे पैसे द्या, तो पळणारा असेल तर.
बरोबर आहे. हा, हो, हो.
हा,
तर आपल्या इकडच्यांना पण बरोबर तीच जी मागणी आहे तीच राहणार आहे त्या ह्याच्याने. एक शेवटचा मेसेज जो पूर्ण जे आपली शर्यत जे तुम्ही नियोजन ठेवलेलं आहे त्यासाठी तुम्ही सर्वांनी एक एक असं म्हणजे थोडक्यात, हा
हे माझे सगळे भाऊ आहेत, यांचं सगळं आम्हाला सहकार्य, म्हणजे हेच सगळं नियोजन बघतात.
म्हणजे सहकार्य, म्हणजे आपलं नाव सांगा.
माझं प्रमोद म्हात्रे.
प्रमोद म्हात्रे. दादा आपलं?
सचिन म्हात्रे. दादा आपलं?
दत्तात्रय म्हात्रे.
दत्तात्रय म्हात्रे, भगवान म्हात्रे. म्हणजे तुमच्या सोबतच हे पण असतात उभे नेहमी प्रत्येक गोष्टी.
हो.
आणि ही जी शर्यत आहे शर्यतीसाठी
आमचं एक जावई आहेत, ते आता नाही आहे तिथे, हर्षद.
हा हा
हर्षद घरत.
हां.
म्हणजे यांचे पण हातभार आहेत तुम्हाला प्रत्येक यासाठी.
हो हो
आणि पुन्हा आजचं जे नियोजन आहे त्या नियोजनाला पण तुम्ही पण सहकार्य
हो, होय होय
मी असणार 100.
असणारच आहे. तर एक शेवटचा मेसेज आपले जे व्ह्युअर्स बघतायत की शर्यतीला या म्हणजे प्रेक्षकांची तर गर्दीच असणार आहे, प्रेक्षकांना पण एक मेसेज काय द्याल तुम्ही शेवटचा?
होय होय. माझं तर म्हणणं आहे सगळ्यांनी त्याच्यात सहभागी व्हा, या बैलगाड्यावाल्यांनी सहभाग घ्या, पण गाड्या व्यवस्थित पार्किंग करा एका साईडला. आणि मी खूप मोठा पट्टा एक पॅसेज सगळा एक साईडने साफ करून ठेवलेला आहे.
गाड्या लावण्यासाठी.
सगळ्यांनी जर गाड्या व्यवस्थित लावल्या तर ST कुठे थांबली नाही पाहिजे, हां, ह्यांचे हाल नाही झाले पाहिजे.
बरोबर आहे
पर्यटक आहेत, मुलांच्या स्कूल बस आहेत, ह्यांना कुठे, हां ते हां, पण पर्यटक असतील त्यांना त्रास नाही झाला पाहिजे.
ना, कारण की त्या दिवशी रविवार आहे बोलल्यावर ते सर्व म्हणजे बस तर येणार आहे पण ते शाळा वगैरे एखाद वेळ ते नाही ते बरोबर आहे. हा हा
त्याच्यासाठी गाड्या जर व्यवस्थित पार्किंग केल्या तर ह्याचा त्रास होणार नाही. हां
बरोबर आहे, अगदी बरोबर. कारण की जेवढी तुम्ही पण स्वतःहून प्रोत्साहन आम्हाला द्याल, जसं की काकांनी नियोजन केलेलं आहे तर काकां एकटे म्हणजे एवढं नाही करू शकत, तर आपण जसं एक पब्लिक म्हणून बघायला जाणार आहात तर तुम्ही पण थोडंसं सहकार्य द्या.
हां हां, बरोबर, सहकार्य करा.
दोन्ही याच्याने जे टाली वाजली तर बरोबर आपला जो कार्यक्रम आहे तो एकदम सहज पार पडेल.
बरोबर, पार पडेल.
म्हणजे जसं पार पडायचं नियोजन केलं त्यानुसार बरोबर पार पडेल ते.
आणि बैलांची मेहनत करणारे आमचे दोघे जण आहेत,
हा,
हां, गणेश दोघेजण बैलांची
योगेश आणि गणेश, हे दोघे जण मेहनत
म्हणजे तुमची स्वतःची जी
मेहनत, हा मेहनत
आणि याच्यामध्ये
बैलगाडी आहे त्याला.
बघायला
मला म्हणजे असं म्हणायचं की स्पर्धा जी आता आहे ना, स्पर्धक जे स्पर्धेत भाग घेणार आहेत त्यांनी सगळ्यांनी म्हणजे स्पोर्ट्समन स्पिरिट, खेळाडू ते दाखवून
हा,
दाखवून
खेळाडू वृत्ती दाखवा.
त्यांनी आपल्या गाड्या हाकाव्यात.
हा.
आणि म्हणजे आणि दुसरी गोष्ट अशी आहे की जे असं पण पंचांचा निर्णय अंतिमच असतो, पण त्याच्यावर उगाचच म्हणजे निर्णय झाल्यानंतर वाद घालू नये, ही आमची म्हणजे कळकळीची विनंती आहे त्यांना की म्हणजे हे स्पर्धा व्यवस्थित पार पाडण्यासाठी जसं आम्ही प्रयत्न करू तसं त्यांच्याकडून सुद्धा आम्हाला प्रोत्साहन मिळालं, सहकार्य मिळालं पाहिजे,
वाद घालू नये, विनंती, प्रोत्साहन मिळालं पाहिजे.
बरोबर आहे.
हीच आमची विनंती आहे त्यांना सगळ्यांना.
जसं की तुम्ही ऐकलं आपले जे आयोजक आहेत ते स्वतः बोलतात की तुम्ही जेवढं त्यांना सहकार्य द्याल ना ते अगदी म्हणजे त्यांच्या मनानुसार जे
हां,
हा,
कार्यक्रम बरोबर पार पाडतील. तर तुम्ही येणार आहात तर स्वतःची काळजी घ्या आणि आम्हाला पण जे सहकार्य करा.
बरोबर.
तर आपलं जे नियोजन होणार आहे तर दादांनी बहुतेक म्हणजे जास्तीत जास्त जेवढी माहिती देण्याचा प्रयत्न केला आणि मी तर बोलेल की जास्तीत जास्त माहिती दिलेलीच आहे,
होय,
दिलेली.
कारण की ज्या प्रकारे नियोजन केलेल्या नियोजनाची पूर्ण माहिती दिली, आमदार साहेब स्वतः येणार आहेत हे देखील काकांनी सांगितलेलं आहे. तर सकाळी 7 वाजता जे आता तिथं तारीख म्हणजे तारीख आहे 23 आणि सकाळी 7
23 23,
7 वाजता.
वाजता शार्प. आता काकांनी जसं सांगितलं की 8 वाजता जे सुरू होणार आहे, पण 8 वाजता बोलल्यावर तुम्ही 8 वाजता नका येऊ, तुम्ही लवकर येण्याचाच प्रयत्न करा, कारण की टायमिंग आम्ही काकांनी डेडलाईन दिलेली आहे 7 वाजताचं, की 7 वाजताचा येण्याचा प्रयत्न करा.
बरोबर.
तर भेटू आपण डायरेक्टली आता जे शर्यतीच्या दिवशीच. तर चला Wish you wealth. Bye. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.
बेस्ट.